या जगात चिरंतन असे काही नाही, शाश्वत असेही काही नाही, सनातन म्हणूनही काही नाही. प्रत्येक गोष्ट बदलत असते. असा बदल होणे हाच जीवनाचा धर्म आहे आणि हा धर्म व्यक्तीला आणि त्याचप्रमाणे समाजाला कधीही चुकलेला नाही. स्थैर्य जरूर हवे, परंतु त्यासाठी आवश्यक असलेले परिवर्तन मात्र बळी जाता कामा नये. तडजोडही करण्यास हरकत नाही, परंतु त्यासाठी सामाजिक न्यायाला सुळी देण्यात येऊ नये. सामाजिक सुधारणेचा पथ हा स्वर्गाकडे नेणाऱ्या पथासारखा अवघड असा भारतात झाला आहे. त्या पथावर अनंत अडचणींना तोंड द्यावे लागते. सामाजिक सुधारणांना मित्र थोडे आणि टीकाकार मात्र असंख्य आहेत. जर समाजाची रचना बदलली नाही तर तुम्हाला फारच थोडी प्रगती साधता येईल. जात नावाचा राक्षस हा तुमचा मार्ग अडवून उभा आहे. जर हा राक्षस तुम्ही ठार मारला नाहीत तर तुम्हाला राजकीय, आर्थिक अशा कोणत्याच सुधारणा करता येणार नाहीत. ज्यांना लोकांच्या प्रश्नांसाठी लढावयाचे आहे त्यांनी भारताच्या लोकसंख्येकडे एका वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहणे त्यांनी सोडून दिले पाहिजे. सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून त्यांनी भारताच्या लोकसंख्येकडे पाहिले पाहिजे.